नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आत्ता उठलोय, अजून आंघोळ करायची आहे. म्हणलं आता आज गार पाण्यानं आंघोळ करू, बघूया कसं वाटतंय, कारण की लई दिवस झालं गार पाण्यानं आंघोळ केली नाही, दररोज गरम पाण्यानंच करतोय. हे काय या बारडीत गार पाणी, या बारडीतलं गार पाण्याने मी आंघोळ करणार आहे. बघूया गार लागतंय का, लागणार गार तरी पण मी चॅलेंज देतो, करणार म्हणजे करणार आज गार पाण्याने. ठीक आहे. हा गारीचं पाणी आहे, कालचं पाणी आहे, कालचं भरून ठेवलेलं आणि रात्रभर असं बाहेरच पाणी होतं. हात घातलं की असं बर्फावानी पाणी लागते हो, कडक पाणी झाले. ह्या पाण्याने मी आज आंघोळ करणार आहे, ती पण इथं आंघोळ करणार आहे. मी तुम्हाला वाटलं चूल पेटवल्या, नाही पेटवलेली, तुम्हाला दाखवतो चूल पेटवल्या का. ठीक आहे, चूल नाही पेटवली आहे का. तुम्हाला वाटलं आधीच पाणी गरम करून ठेवलेलं असेल, चूल पेटवलेलं पण नाही, राख आहे तशी आहे बा, पातेलं पण मोकळत आहे. म्हणलं आज गार पाण्यानं करायचीच, काय पण होऊ दे, आता करतो गार पाण्यानं. आता साबण बिबन आणला पाहिजे मला आतला संतूर, कारण की मी आता इथंच आंघोळ करणार आहे. जातो आता साबण घेतले पाणी. हे काय लय पण जास्त नाही घेतलं, अर्धी बारडी घेतल्या. आता या अर्धी बारडी करतो कसं तरी, लय गार पाणी लागते. हा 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 हा, मला वाटतंय लय गार लागेल. आता ह्यो माईक कुठे ठेवायचं तेच कळेना, कारण की आवाज येणार नाही ना त्यात. मी इथं लावतो माईक, या इथं, म्हणजे आवाज येईल. हा या फडक्याला लावतो असं, म्हणजे आवाज यात येईल. करतो. हा हा ही बारडी खाली ठेवतो. पाईप पण काढलं माहिती आहे काय. हा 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 लय गार पाणी आहे. करू का नको, करू का नको प्रश्न पडला. करतो आता. गार पाणी, हा लय गार पाणी, अंग असं कडकडायला लागली. हा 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 हा, मला गार पाण्यानं आंघोळच करावी. हा हा बर्फावानी पाणी, आणि बर्फाने साबण लावतो, भराभरा करतो. हा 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 थंडी वाजायला. हा हा हा. अंगावर असा काटा यायला लागला. हा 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 हा. हंड्रेड यायला लागली खाली. भराभरा का करायला लागली? कारण की थंडी वाजायला लागल्या. एवढी सकाळ सकाळ गार पाण्याने आंघोळ करणे म्हणजे चेष्टा आहे. दररोज गरम पाण्याने आंघोळ करणारा माणूस आज गार पाण्याने आंघोळ करायला लागला. म्हणलं चॅलेंजेस करूया, बघूया काय होते. म्हणलं गार पाण्याने आंघोळ केलं, मग आज केली. तोंडाला लावतो. हा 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 हे गार लागायला लागले. हो नमस्ते. हा कडकडायला लागले. काय केली नाही, कसं आहे केली की नाही गार पाण्याने आंघोळ. आता पुसतो, हा हा पुसतो. लय गार लागतंय, लय गार लागतंय. आता उन्हाला उभारतो पुसून सगळं. आता उन्हात उभारलोय, आता कवळंच ऊन आलंय आज. ठीक आहे, अजून ऊनच नाही आलं, कवळं आलंय आज ऊन. शेकावं म्हटलं चूल काय पेटवलीच नाही, काय गार पाण्याने आंघोळ केलं, पाणी पण तापवलं नाही ना, त्यामुळे म्हणलं शेकायचं होतं मला. <laughs> चूलच पेटवलं नाही तर कुठले शेक शेकणार आहे मी, ह्या ना. आता तेल लावायचं डोक्याला, तेल लावून परत देवपूजा करायची. आता पाणी आणणार, म्हणजे देवपूजा करायला दररोज ताजं पाणी लागते नाही, मग आता ताजं पाणी आणायचं, देवपूजा करायची. देवपूजा करून झाल्यावर पोहे करणार, कारण की आई अजून आली नाही गावासनं. येणार आहे म्हणजे बसली असेल गाडीत, आता तिला यायला दहा अकरा वाजणार, मग काही जेवण होणार नाही. मग मी जातोय दहाला कामाला, मग आपलं आता पोहे करून मग खाऊन जाणार कामाला. आता आई आल्याशिवाय डबा नाही ना, आता येईल एक दहा अकराच्या दरम्यान येणार ते आज.